तुम्हाला देखील गाजर किसायचा कंटाळा येतो किंवा गाजर किसताना हात दुखतात, पण गाजर हलवा तर खायला जाम आवडतं. तर ही रेसिपी ना अगदी तुमच्यासाठी आहे. एक किलो मस्त गाजर आणले, स्वच्छ धुवून कोरडे करून घ्यायचे. आता याचे मोठे मोठे तुकडे करायचे. मिक्सरमध्ये सगळ्यात आधी सुकामेवा हलकासा पल्स करून घ्यायचा. यामध्ये गाजराचे तुकडे घालून त्याचा क्रश तयार करायचा. बरं, आता सविस्तर रेसिपी हवी असेल तर Gajar Halwa by Madhura's recipe search करा, बघायला मिळेल. माझ्या नवीन चॅनलवर आहे मधुराज रेसिपी फूडीवर. नवीन चॅनल जाऊन नक्की चेक करा आणि सबस्क्राईब देखील करा. आता मिल्क पावडरचा घोळ केला, तुपावर गाजर पसरून घेतलं, त्यामध्ये मिल्क पावडरचा घोळ घातला, सुकामेवा घातला, मिसळून आणखी एक पंधरा वीस मिनिटं वाफवून घेतलं. गाजर छान मऊ शिजलं पाहिजे की याच्यात साखर घालून आणखी दहा मिनिटं शिजवले. मग वेलची पूड अर्थातच. आ हा हा हा, काय कमाल दिसतोय गाजर हलवा, जबरदस्त लागतो. चला पटकन मधुराज रेसिपी मराठीला देखील सबस्क्राईब करा.